छत्रपती Shivaji Maharaj की
जय. परत आणि एकदा रस्ता चुकलाय. तर नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही सगळे? तुमचं स्वागत आहे माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगचं टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलं नक्की असेल की हा ब्लॉग कशावर आहे. तर येस, तर तर आम्ही करणार आहोत पन्हाळा ते पावनखिंड अशी ऐतिहासिक trek. तर मी खरंच खूप एक्सायटेड आहे आणि लाईफमध्ये मी पहिल्यांदा एवढी मोठी अशी trek करणार आहे. तर सकाळी आम्हाला लवकर इथून निघायचं आहे. सकाळी चार वाजता आमची बस येणार आहे, आम्हाला पिकअप करणार आहे. तर इथून आम्ही पहिला Panhala जाणार आहोत आणि तिथून trek ला खरी सुरुवात होईल. तर हे बघा, मी तर रेडी झालो आहेत, माझ्या बॅग तर पॅक झालेल्या आहेत आणि मी खूप एक्सायटेड आहे उद्याच्या trek साठी. तर चला मित्रांनो, भेटू आपण उद्या सकाळी ठीक चार वाजता.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळच्या वाजले चार आणि आमच्या trek च्या सुरुवात होते. तर माझ्या वाटेने बघू शकता माझे पप्पा मला सोडायला येतात. तर इथून आम्ही आता विश्रामबागला जाणार आहे आणि तिथून आम्हाला गाडी पिक करून आम्ही तसंच पुढे Panhala निघणार आहोत.
चारचं टायमिंग सांगितलं होतं तरी पण आम्हाला जाताना वेळ झाला. बघतो तर काय, सगळे येऊन पोचले होते, सगळे आपापली जागा धरून बसले होते. आम्हालाच लेट झाला होता. मग गडबडीत गेलो, गाडीत बसलो आणि थेट डायरेक्ट पोचलो ते Panhala ला.
नमस्कार मंडळी, बघता बघता आपण आता पोचलोय Panhala वर. तर मी जास्त गाडीतलं काही शूट करू नाही शकलो. तर आम्ही बाजीप्रभूंच्या स्मारकाला वंदन करून आता पुढे निघतोय. तर पुढे येऊन थोडा वेळ थांबलोय नाश्ता करण्यासाठी. तर इथे नाश्ता करणार आणि इथून पुढे आमच्या trek ची सुरुवात होईल.
आम्ही सगळ्यांनी चहा नाश्ता केला. तेवढ्यातच आम्हाला सगळ्यांना सरांनी बोलवलं आणि पुढच्या trek ची इन्स्ट्रक्शन दिली.
असं होणार नाही की एका दुसऱ्या माणसासाठी कोणतरी मागं थांबून तो न्यायला लागलाय. ग्रुपमध्ये आला, व्यवस्थित पूर्ण होते.
तर मित्रांनो, चहा आणि नाश्ता आम्ही घेतला आहे. आता चहा नाश्ता घेऊन आम्ही पुढे निघतोय. तर ॲक्च्युअल trek ची सुरुवात आता इथून सुरुवात होते. तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, माझे जे माझ्याबरोबर जे आले ते सगळे पुढे गेले. मी थोडं पाठीमागे राहिलो व्हिडिओ बनवण्यासाठी. व्ह्यू पण एकदम मस्त झाला, तुम्ही बघू शकता. फॉग आहे, वारं पण खूप सुटलं आहे, हळूहळू थोडा थोडा पाऊस आहे. तर trek ला तर सुरुवात झाली आहे.
नो, trek ची तर सुरुवात झाली, तर माझी काही सुरुवात चांगली झाली नाही. दोन तीन वेळा पडता पडता वाचलोय. तर बघू यार, स्टार्टिंगलाच एवढा हाल झाला माझा, आता पडता पडता वाचलोय दोन वेळा. तर बघू पुढे आणि काय काय होतंय. अजून एक किलोमीटर नाही चाललो अजून. माझ्या पाठीमागे तरी सगळे गेलेत पुढे पुढे, सगळे हळूहळू चाललेत. मस्त असं जंगल आहे आणि पाऊस पण थोडा हळूहळू पडतोय, तर भारी फिलिंग वाटते. जसं जसं तुम्ही पुढे पुढे जाल तर तसं तुम्हाला असं एक मार्किंग असं दिसेल. हे मार्किंग असं आहे की इथून आपल्याला पाठीमागे हा रोड आहे, हे ते इंडिकेट करतंय. हे बघा, जसं पुढे पुढे जाल तर तिथे तसं मला ते मार्किंग असे दिसतील. तर त्या मार्किंगच्या ह्याच्यावरून आपल्याला पुढे पुढे हळूहळू जायचं आहे. मित्रांनो, हे रस्ता बघा, रस्ता कसा आहे, पूर्ण असा रस्ता आहे जंगलातून. पाय पण रुततात मध्ये, आता काटे पण आहे तिकडे इकडे बघ, पूर्ण चिखलाचा असा रस्ता आहे. मित्रांनो, थोडंसं trek केल्यानंतर हार्डली पंधरा वीस मिनिटं trek केल्यानंतर एक आम्हाला डांबरी रस्ता लागलाय. तर ह्या डांबरी रस्त्यातून आपल्याला थोडं पुढेपर्यंत जायचं आहे आणि परत तिथून आणि परत आत आपल्याला असं थोडा काय म्हणतात रस्त्याला,
बांध.
हां बांध लागणार आहे. तर त्या बांधमधून आपल्याला परत निघायचं आहे. तर इथं माझी एक फ्रेंडशिप झाली आहे, हा पण सांगलीच आहे आणि सोमदा त्याचं नाव आहे. तर बघूया आपण आता दोघं आम्ही कित कुठेपर्यंत जातोय आणि कितपर्यंत आम्ही दोघं एकत्र थांबतोय. मित्रांनो, आपण ब्लॉगला तर सुरुवात केली आहे, खरं आपण कुठून कसं जाणार आहोत आतापर्यंत आपल्या व्यवस्था काही सांगितली नाही आहेत. तर आपल्याबरोबर सर आहेत, हे सर आपल्याला पूर्ण या trek ची माहिती देणार आहेत.
जय शिवराय. मी डॉक्टर गणेश चौगुले, विश्रामबाग, सांगली. आमचा राधे ट्रेकर्स नावाचा हा ग्रुप आहे. गेले पंधरा सोळा वर्ष झालं मी ट्रेकिंग करतोय, नियोजन करतोय. दरवेळी खरं तर जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जात असतोय, पण यावेळी बऱ्याच गोष्टी घडल्या ज्याच्यामुळे हा पोस्टपोन झाला आणि आजच्या दिवशी निघालेला आहे. वातावरण खूप छान आहे, पावसाचं चांगलं म्हणजे असंच माहोल असेल तरच हा trek होतो.
बरोबर.
कारण पहिल्या दिवशी साधारणतः तीस बत्तीस किलोमीटर जायचं आहे. आता पन्हाळ्यावरून सुरुवात केली, आता म्हाळुंगे गाव येईल, त्यानंतर मग कुंभारवाडी, खोतवाडी, करपेवाडी, रिंगेवाडी आणि मग माळेवाडीच्या ह्या ठिकाणी आपल्याला मुक्कामाला आम्ही म्हणजे बरेच ग्रुप आहेत ते दुसऱ्या ठिकाणी असतात. आमचा ग्रुप हा माळेवाडीत मुक्काम करतो. संध्याकाळी पाच साडेपाचपर्यंत पोहोचेल आपला ग्रुप सगळा आणि त्यानंतर तिथे जेवणाची सोय केलेली आहे, रात्री मुक्कामाची सोय आहे. सकाळी उठून नाश्ता करून परत राहिलेले एक साधारणतः चौदा पंधरा किलोमीटरचं अंतर, म्हणजे एक बत्तीस किलोमीटरचं अंतर आज कव्हर करायचं आहे.
आज आज आपण किती कव्हर करायचं आहे? बत्तीस किलोमीटर पाच वाजेपर्यंत होणार आपल्याला.
पाच वाजेपर्यंत शंभर टक्के सगळे जाणार. फक्त काळजी घेत जायचं आहे, जास्त वेळ वाया घालवला घालवत न घालवता जर गेलं तर शंभर टक्के हा पूर्ण होतो trek. हसत खेळत एन्जॉय करण्यासारखा trek आहे हा.
ठीक आहे सर, thank you sir.
आपला डांबरी रस्ता इथे संपतोय, परत आपल्याला ऑफ रोड करत करत असं जायचं आहे. तर तुम्ही हा रस्ता बघू शकता. या रस्त्यातून अशी वाट काढत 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 आपल्याला जायचं आहे. काही आपले फ्रेंड्स पण पुढे वरपर्यंत पोहोचले आहेत. तर मी तर चाललोय सरांबरोबर. सरांबरोबर राहिलेलं मला सेफ राहील. वेळोवेळी ते गाईड करतात, मला इन्स्ट्रक्शन पण देतात. ठीक आहे, चला निघू मित्रांनो. हो. हे बघा, निम्मे पाय म्हणजे खाली चिखलात गेलेत. असा रस्ता आहे सर. असा रस्ता कुठपर्यंत आहे? ठीक आहे. हो, बघा, असं पायातून वाट काढत काढत जायचं आहे. तुम्ही माझे बघू शकता पाय निम्मे खाली, पाय खाली पाण्यात गेलेत. चिखल आहे खूप, पाय रुतोय खाली, पडायची दाट शक्यता आहे. मस्तपैकी ते भाताची लागवड पण केलेली आहे. मित्रांनो, खूप दमलोय. जवळपास आता मी वॉच बघितलं माझं, तर एक सहा हजार एक स्टेप चाललोय मी आता. मग हार्डली एक चार किलोमीटर असेल, अजून बराच पल्ला आहे. तर मित्रांनो, झाली सुरुवात. रस्ता हरवला आम्ही. बघू शकता सगळे थांबलेत वाट बघत. पाठीमागे राहायचं परत एक नुकसान. परत आम्ही रस्ता चुकलोय. आमच्यावर जे सगळे होते ते पुढे गेलेत. आम्ही चौघं पाच जण पाठीमागे. आमची दुसरी बॅच आहे ती येते आमच्या पाठीमागून. तोपर्यंत वेट करायचं की हळू पुढे जायचं काही समजेना, कारण धुकं पण पसरले माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही. रस्ता लांब लांबपर्यंत कुठेच काही दिसत नाही. हो, हे मार्किंग सिस्टम केलं ते खूप बेस्ट आहे. त्याच्याने आपल्याला रस्ता पण सापडतोय. तर थोडं बघू आम्ही आता पार्किंग कुठं सापडते का. मी तर माझा पुढे येतो, पार्किंग शोधतो हळूहळू. मित्रांनो, तुम्हाला गुड न्यूज दाखवू. पाच मिनिटं चालल्यानंतर आम्हाला हे भेटलंय, जे की मार्किंग. याच्यामुळे आपल्याला समजेल की रस्ता कुठे आहे. तर हे बघा, हे आमचे साथीदार आमच्या छोटे छोटे, हे आम्हाला रस्ता दाखवतात. चला येतो पाठी बघून, चला.
दोनशे ते आठशे फूट रुंद अशा वेगवेगळ्या दहा पठारांचे मिळून बनलेले मसाई पठार हे पाचगणीच्या टेबल लँडपेक्षाही मोठे आहे. पन्हाळ्यापासून अवघ्या सात किलोमीटर अंतरावर हे पठार आहे. या पठारावर शाहूकालीन चहाचे मळे होते.
तर मित्रांनो आता वाजले दहा, तर आम्ही हार्डली आता एक आठ ते नऊ आठ किलोमीटरपर्यंत आलो असेल. तर जे जे क्रिकेट खेळतात ते जर कोण ब्लॉग बघत असेल तर त्यांना मला एक ॲडवाईस द्यायची आहे, फक्त क्रिकेट खेळणे म्हणजे व्यायाम होत नाही. डेली आपल्याला चालायला पाहिजे, डेली डेली आपल्याला रनिंग पण करायला पाहिजे, थोडं एक्सरसाइज पण करायला पाहिजे. मला वाटलेलं मी नुसतं खेळतोय, माझा थोडा तरी फिटनेस असेल, पण इथे सगळं फेल आहे. पायात गोळे आलेत, अक्षरशः गोळे आलेत. अजून बराच पल्ला आहे, पुढे पुढे बघू आणि काय काय होत आहे. तर हा व्हिडिओ असा शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला नक्की आवडेल हा व्हिडिओ. पुढे अजून बरेच असे काय काय आहेत, चढ उतार आहेत भरपूर, पुढे थोडं जंगल पण आहे, तुम्हाला पण ते नक्कीच आवडेल बघायला. तर स्टे ट्यून. तर मित्रांनो थोडं पुढे जाताना आपल्याला एक ओळखीचे काका भेटलेत.
हो हो हां,
ओळखीचे म्हणजे काका आपले गाव आले आहेत. तर काका कुठून आला तुम्ही?
कवठे मंकाळ.
कुठे मग सकाळी किती वाजता पोहोचलात?
सकाळी आम्ही पावणे चार सव्वा चारला सांगलीत आलो होतो.
सव्वा चारला.
हां, झोपलो नंतर.
मग रात्री झोपलात की नाही? <laughs> सर हे डॉक्टर, पेशंट डॉक्टर आहेत. आणि सर क्लिअर तुमचं कुठे आहे?
कवठे मंकाळ डेंटल क्लिनिक, कवठे मंकाळ.
कवठे मंका डेंटल क्लिनिक पण कवठे मंकाला का?
हां, डॉक्टर सगरे,
ओके. आणि या त्यांच्यावर ताई आलेल्या आहेत.
डॉक्टर प्रतीक्षा.
हा, ह्या पण पेशंट हे डॉक्टरच आहेत.
मी कराडची आहे प्रॉपरची.
ओके
आणि कराड हे माझं सासर आहे, माहेर आहे ते कवठे महांकाळ.
ओके.
आणि हे माझे बाबा आहेत.
हो.
<laughs>
मसाईच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जायला अंदाजे चार ते पाच किलोमीटर अंतर आहे. या दुसऱ्या टोकावर मसाई देवीचे छोटेसे एक मंदिर आहे, त्यामुळे या पठाराला मसाई पठार असे नाव पडले. पठारावर जांभ्या दगडात खणलेले जुने तलाव देखील आहेत. माझ्या शूजची हालत बघू शकता तुम्ही, किती चिखल आहे आणि कसा रस्ता आहे त्याचा अंदाज तुम्हाला येईल याच्यावरून. जरा पुढे आल्यानंतर आपल्याला असा खडका भाग पण लागतो. खडका भागावर असं थोडंसं ग्रास पण दिसतंय, पण पूर्ण असं खडकाळ भाग आहे. पायाच्यावरून थोडं थोडं सटका लागलेत आता. थोडं पुढे आल्यानंतर मित्रांनो असं उतार एक सुरू होतंय. रस्ता बघू शकता, पूर्ण खडकाळ असा रस्ता आहे, त्यातून पाणी आहे, पाय पण खूप सटका लागलेत. वा देवा, ठीक आहे.
छान असं वातावरण झालंय. पाऊस थोडा मधून अधून येतोय, फॉग आहे, त्यामुळं एनर्जी अजून टिकून आहे. जास्त तहान भूक पण लागली नाही अजून. मस्त असा व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता. छान असा व्ह्यू झाला इथला. मधून अजून पाऊस पडतोय, त्यांना परत आपला फ्रेश करतोय मूड. मस्त आहे. आणि खरंच मला आता प्राऊड फील होत आहे की मी या जर्नीचा आता भाग झालो आहे. तर खरंच अजून पुढ पुढं भरपूर खडतरचा प्रवास आहे, पण आत्तापर्यंत जेवढं trek केलं त्याच्यावरून खूप मस्त वाटतं. हे पण इथं लावलंय, हे बांधलंय, हे मला वाटतं रस्ता दाखवण्यासाठीच बांधलं असावं. तिथं साहजिक कोणीही रस्ता फसू शकतंय, कारण तुम्ही बघितला ना, वाटतोय रस्ता सोपा, कारण जरा धुकं आलं तर पुढचं काहीच दिसत नाही आहे. आणि जे मार्किंग केलं ते खूप उपयोगी पडतंय. मित्रांनो, थोडं पुढे आल्यानंतर रस्ते बघा, रस्ता कसा आहे. नशीब आपलं पाऊस अजून मोठा नाही आहे, नाहीतर इथून पाणी वाहतंय भरपूर, पाय अडकायचे भरपूर चान्सेस आहेत. वेडीवाकडी वळणं पण आहेत. हे बघा, मोठे मोठे दगडे कसे मोठे आहेत, मध्ये मध्ये असे मोठे मोठे दगडे आहेत. हे बघा, नशीब आपलं की पाऊस थोडासा कमी आहे. व्ह्यू तर बघू शकता. पुढे एक वाडी आहे, ती वाडी तुम्हाला दिसते की नाही? हे बघा, छानशी अशी वाडी आहे, लांबून खूप भारी दिसते. तर तिथे थोडं थांबायचा प्लॅन यांचा आहे, तर पाहू, थोडंसं रेस्ट घ्यायचं म्हणतायत. तर मित्रांनो, ह्या trek ला ना मी पहिला येणार नव्हतो, तर म्हटलं एवढं कोण चालायचं, कधी आपण आयुष्यात चालू नाही, आपलं आयुष्य खुर्चीवर बसून काम करण्यात गेलं. <laughs> तर म्हटलं, तर आमचे एक रिलेटिव्ह आहेत, त्यांनी मला फोर्स करून इथं आणलंय. आणि त्याचं चीज जे की आत्ता होतंय <laughs> की घरी बसून मी एवढं अनुभवलं नसतो. आणि एवढे भारी भारी येते तर पॉईंट आहेत, एवढे नवीन नवीन लोकांची ओळखी होते, बऱ्याच लोकांची ओळखी झालेत, बऱ्याच लोकांचा मी इंटरव्ह्यू घेतोय. पुढे एक आहेत असे व्यक्ती, मी त्यांचा एक इंटरव्ह्यू घेणार आहे. तर त्यांच्याशी थोडं बोलणं माझं पाठीमागे झालं आहे. तर त्यांना म्हटलं आता इथे नको, ते पण थोडे दमले होते. म्हटलं आपण कुठे थांबलो तर तुमचा एक इंटरव्ह्यू, छोटासा इंटरव्ह्यू मला द्या. म्हणजे माझ्यापेक्षा लहानच आहे, पण तुम्ही जर त्यांचा ऐकलात तर तुम्ही पण थक्क व्हाल, त्यांनी काय काय प्रवास केला आणि कुठले कुठले ट्रेक्स केलेत आणि ह्या वयात. तुम्हाला मी नक्की त्यांना पुढे भेटवतो. तर आमच्या पाठीमागच्या गाडी ते आमचे मित्र, म्हणजे माझ्या मोठ्या भावासारखेच आहेत, हे बघा महादेव दादा आणि त्यांचे मित्र आहेत ते. आपलं नाव काय सर?
श्रीकांत गुरव.
श्रीकांत गुरु. ते कंडक्टर आहेत, बरोबर ना?
हो हो हो
<laughs> तर हे आमच्या मागच्या गाडीत होते आणि ते आमची गाडी पुढे असल्यामुळे आम्ही थोडं पुढे आलो. तरी यांनी आम्हाला फास्टमध्ये आम्हाला ट्रॅक केलं, त्यांनी भरपूर फास्ट चालत चालत. तर यांच्यावर यांचे सहकारी पण आहेत पाठीमागे.
विनायक मेटकरी. विनायक कुठे?
ट्रान्सपोर्ट. छत्रपती Shivaji Maharaj की जय भवानी, जय शिवाजी.
जय जय शिवाजी. मित्रांनो, थोडं ऑफ रोड जंगलातून निघताना आता आपल्याला एक परत आणि एक रस्ता, डांबरी रस्ता लागला आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता रस्ता. हा थोडा पुढेपर्यंत जायचं आपल्याला, परत आणि आपल्याला तोच रस्ता सुद्धा ट्रेकिंग करत जायचा आहे. एक छोटीशी वाडी, इथं सुंदर वाडी भेटली आहे. बघूया इथं थोडं खायला काय मिळतं का, किंवा पाणी वगैरे, पाणी पण संपलं माझ्याजवळचं, तर थोडं पाणी किंवा काय खायला मिळते का बघूया. हे बघा, हे गावची इथे शाळा आहे, तुम्ही बघू शकता. आज शनिवार आहे त्यामुळे हाफ डे शाळा सुटले. इथे मस्तपैकी जेवायची सोय केलेली आहे. सगळे निम्मे ट्रेकर्स पुढे जाऊन जेवायला पण बसलेत, आम्ही थोडं पाठीमागे राहिलो होतो. चला आम्ही पण येतोय. आम्ही दोघंच राहिलो <laughs> पाठीमागे, सगळे जाऊन पुढे बघा, तुम्ही बघू शकता इथे जेवायला पण बसलेत सगळे. तर इथे येताना मला डबा दिला होता, या डब्यामध्ये चपाती आहे, उसळ आहे आणि त्याच्यावर लोणच्याचं छोटंसं पाकिट आहे. तर असं शाळेत जेवल्यासारखं फील येतं. सगळेजण जेवायला पण बसले इथे. तर मित्रांनो, मस्तपैकी असं आपलं जेवण पण झालेलं आता. आता आपला प्रवास परत आता सुरू झाला आहे. तर आत्ता स्टॉप हा मला वाटतं दोन तीन तासानंतर असेल, जो की आपण डायरेक्ट आपण चहा प्यायलाच भेटणार आहोत. तर बघू पुढे कुठपर्यंत जातोय, का मला मध्येच उचलतायत <laughs> कारण पाय खूप दुखतायत. <laughs> हो, कारण आता जेवायला बसलो होतो तर उठता उठता येत नव्हतं मला, एवढं असं पाय दुखायला लागले. तर पाहू कुठपर्यंत जातोय. तर महाराजांचं नाव घेतोयस तर निघतो आपण, कुठपर्यंत पोहोचू बघू. तर trek करता करता मला छोटी मुलं भेटले आहेत. छोट्या मुलांना सगळ्यांनी आणलेलं खाऊ देत आहेत सगळ्यांना, काय चॉकलेट बिस्किट वगैरे काय आणले ते. करता करता मला अशी छोटी मुलं बसले आहेत, भेटलेले आहेत. ते जवळचे जे आहेत, जवळच्याच वाडीतले लोक आहेत. तर मी थोडंफार माया फोडून थोडंसं खाऊ आणलं होतं त्यांना, ते खाऊ देत होतो त्यांना. कोणी कोणी घेतलंय? एक हे घेतलं, तू घेतली? भेटलं ना सगळ्यांना?
Thank you म्हणा की दादांना. अरे नको, पाया पडायचं कारण नाही.
मित्रांनो, तुम्हाला अजून एक सांगायचं राहिलं, तर तुम्ही trek करत असताना ना मध्ये आधी छोट्या छोट्या अशा वाड्या लागतात आणि त्या वाड्यात एक अशी प्रथा आहे की पहिल्यापासून की माहित नाही, तर छोटी छोटी मुलं आडवी येतात आणि आपल्याकडे आपण जे काही खाऊ आणलंय, चॉकलेट म्हणा बिस्किट म्हणा काय ते आपण ते मागतात. तर मी तुम्हाला ॲडवाइस देईन, जर तुम्ही जर पहिल्यांदा येत असाल तर तुम्ही छोटं काहीतरी चॉकलेट किंवा छोटे बिस्किट आपल्याबरोबर जवळ ठेवा आणि कोण असं मध्ये आधी आले तर त्यांना नक्की द्या. तर मित्रांनो, जाता जाता मला एक व्ह्यू दिसलाय, तर तुम्ही फक्त व्ह्यू बघा. हा व्ह्यू बघा किती मस्त आहे. बापरे, मस्तपैकी असा फॉग आलाय आणि रस्ता बघा किती भारी आहे. वाव.
हसतोय खरे, हसण्यापाठी मग एक दुःख आहे. पायाला गोळ्या आल्यात भरपूर, पायाला फोड पण आलेत. मित्रांनो वाडी बघा किती मस्त आहे वाडी, आणि वरचा व्ह्यू बघा त्यांचा किती मस्त आहे. पाऊस थोडा कमी आहे आज म्हणतायत ते, पाऊस खूप असतोय. वरचा व्ह्यू पण खूप भारी आहे. परत आणि एकदा रस्ता चुकलाय. आम्ही पाठीमागे राहिलो आमचा ग्रुप. तर एक आम्हाला टू व्हीलर एक पास झाला, तो जाता जाता बोलला की तुम्हाला पाठीमागे बोलवलंय. तर आम्ही थोडी चौकशी केली तर हाच रस्ता आम्हाला सांगतात गावकरी पण इथले. तर बघूया पुढे, जोपर्यंत आम्ही आमच्या दुसऱ्या ग्रुपला भेटत नाही तोपर्यंत मनात थोडी धाकधूक आहे. तर बघू. तर मित्रांनो थोडा trek करत करत आपण आता पोहोचलो खोतवाडीमध्ये. तर अजून बराच पल्ला गाठायचा आहे. आता आपण फक्त पन्नास टक्के एवढा पल्ला गाठलाय, अजून पन्नास टक्के बाकी आहे. तर सांगितलं जातं ते सहा वाजेपर्यंत पोहोचू, तर हळूहळू चाललात तर आठ पण वाजतील असं म्हणतात. बघू, पाऊस पण भारी सुटला. तर मित्रांनो जाता जाता मला एक या वस्तीतला एक छोटा मित्र भेटला आमचा. त्याने एक छानसं असं चित्र काढून आम्हाला आणलं, दाखवलं. कुणाचं चित्र आहे बाळ हे?
आम्ही काढले. आम्ही दोघांनी आम्ही दोघांनी.
तू काढलंयस? दोघांनी मिळून काढलंय? नाव सांग की तुझं.
पार्थ सागर गवळी.
आणि तुझं?
समर्थ सागर गवळी.
हे कुणाचं चित्र आहे?
मी काढले.
कोणाचं आहे खरं चित्र? कुणाचं काढलंयस?
Shivaji Maharaj.
Shivaji Maharaj, छत्रपती Shivaji Maharaj, बरोबर ना? वा वा, छान काढलंयस रे. पेंटिंग आवडते का तुला? छान. थांबा, तुझं मायाला माझ्याकडे तुला द्यायला काय नाही आहे, थोडं खाऊ आहे, हे चिक्कीच थोडी घे. Thank God आम्ही रस्ता चुकलो नाही आहे, हाच रस्ता बरोबर आहे. थोडंसं कन्फ्युजन झालं होतं की राईट घ्यायचं की लेफ्ट, तर नाही, हाच रस्ता बरोबर आहे, सरळ जायचं आम्हाला. तर मित्रांनो थोडं पुढे आल्यानंतर आम्हाला एक छोटासा ओढामध्ये लागला आहे, मस्तपैकी असा ओढा आहे. हा ओढा पार करून आपल्याला पलीकडे जायचं आहे. तर मित्रांनो आमच्या ग्रुपमध्ये सगळ्यात लेट मी आहे, सगळ्यात पाठीमागे मी आहे. पाय चोचले ना तर अक्षरशः ही काटे नाही, काठीने ढकलत ढकलत कसं तरी येतो पुढे, पण हरायचं नाही आहे, हा trek पूर्ण करायचा आहे. तर पुढे एक आता चहाची सोय केली त्यांनी, चहासाठी आम्ही पुढे थांबणार आहोत. म्हणजे चहाची सोय केली. मित्रांनो चहाचे तर दोन कप पिलोय, फुलाची तरतरी होती ती सगळी निघून गेली. आता एकदम मूड असा फ्रेश झालाय. तर महाराजांचं नाव घेतलंय आणि परत आपल्या trek ला सुरुवात केलंय.
तर मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत जे व्हिडिओ माझे बघितले तर त्याच्यात कोणी डिमोटिवेट होऊ नका, कारण हा trek खूप इझी आहे. इझी म्हणाल तर जसं की मी कोणती याची तयारी केली नव्हती, की मी वॉकिंगला जात नाही आहे, की कोणत्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमध्ये पार्टिसिपेट करत नव्हतो, तर मी डायरेक्ट इथे आलो आहे. त्यामुळे माझं थोडंसं हाल होतं आहे. पण इथे जे ग्रुप होतात, ग्रुपमध्ये कसं डिस्टन्स कवर होतं आहे ते पण तुम्हाला समजणार नाही. बोलता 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 आपण खूप डिस्टन्स पार करतो, तर मध्ये आधी थोडा होतो त्रास. तर असं नाही आहे की तुम्ही हा trek केलाच नाही पाहिजे, तर हा trek तुम्ही जरूर केला पाहिजे आणि तुम्हाला खरंच खूप यात आनंद होईल की तुम्ही हा trek कंप्लीट केला तर. आणि नक्कीच प्रत्येकाने एकदा ना एकदा तरी हा trek कंप्लीट केलाच पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही रस्ता बघू शकता जंगलातला, मध्ये तसे नाले एवढे आहेत, भरपूर लागतात. हे बघा, हा माझ्या पाठीचा रस्ता बघा. तर मित्रांनो, मागचे दीड ते दोन तास आम्ही फक्त जंगलातूनच चालतोय. तर जंगल काय संपता संपे ना, पण आता मात्र थोडं पुढे गेल्यानंतर एक छोटी वाट दिसते. तर आम्ही जंगलातून आता थोडं बाहेर पडतोय. तर खूप हाल झालं जंगलात आमचं. तर मित्रांनो, आता वाजलेत पाच आणि आम्हाला आता सांगण्यात आलं की अजून एक तास चालायचं आहे. स्टॅमिना सगळा संपला आहे, पण बघू आता एक तास कधी कव्हर होतोय. आणि त्यात आज आहे अमावस्या, तर अंधार पण लवकर पडणार आहे. तर लवकरात लवकर आपल्याला अंधार पडायच्या आधी आपल्याला तिथे आपल्या जिथे आपली राहायची सोय केली तिथपर्यंत पोहोचायचं आहे. तर बघू हा एक तास कसा आहे निघतोय. जास्तीत जास्त अंतर आपल्याला पार करायचं आहे फास्ट. काका चला लवकर, एक तास करायचं आपल्याला, अजून एक तास चालायचं आहे.
होय होय होय,
लवकर अंतर कापायचं आहे.
हो येस.
तर मित्रांनो, येस येस येस, आजच्या दिवसाचा trek मी कंप्लीट केलेला आहे. आज लगातार आम्ही सगळे आठ वाजता निघालो होतो, तर आता वाजले साडेसहा. तर साडेसहा वाजता आम्ही इथे पोहोचलो, तिथे आमची राहायची सोय केली आणि नॉनस्टॉप आम्ही आलोय. फक्त हार्डली एक दीड ते दोन तासात आम्ही मध्ये ब्रेक घेतला असेल, तर कंटिन्यू चालतोय. तर तीस ते पस्तीस किलोमीटर आज आम्ही चाललो आणि फायनली हा trek आजच्या दिवसात आम्ही कंप्लीट केला आहे. तर आपण आता भेटू डायरेक्ट जेवण करताना. तर मित्रांनो, हा बघू शकता तुम्ही माझा बेड. हा बेड असा मस्तपैकी सजवला आहे. तर आता जेवायला बोलत आम्ही पहिला जेवायला जाणार आहोत. आणि आलो होतो, आल्यापासून आम्ही झोप एक काढली मस्तपैकी. हा तर बघा अजून झोपेतच आहे. ठीक आहे, जेवण येतो आणि परत तुम्हाला भेट.
तर मित्रांनो, जेवण झाल्यानंतर झोप कधी लागली समजलं नाही. आपल्या ह्या पहिला व्लॉगचा एंड करायचा पण राहून गेला. तर आपण ह्या व्लॉगचा आता एंड करतो आहे, जो की पहिला पार्ट आहे. दुसरा पार्ट हा उद्याच्या दिवसाचा असणार आहे. तर हा व्लॉग तुम्हाला कसा आवडला मला नक्की सांगा आणि जर व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.